नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये अल्पसंख्याक दर्जाप्राप्त, 100% अनुदानित, अंशतः अनुदानीत, खाजगी शाळा आणि हॉस्पिटल पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. ममता बहुउद्देशीय शिक्षण संस्था गडचिरोलीद्वारा संचालित प्रबुद्ध हायस्कूल मुरखळा चक, 100% अनुदानीत, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. धार्मिक अल्पसंख्याक. खालील पदे भरणे आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. वर्ग दिला आहे, वर्ग सहावी ते आठवी करिता. शैक्षणिक पात्रता BA B.Ed किंवा BSc B.Ed सुद्धा चालेल. त्याचबरोबर D.Ed, TET किंवा CTET उत्तीर्ण असणे अनिवार्य. म्हणजेच या ठिकाणी D.Ed, BA D.Ed असेल तरी चालेल किंवा BA B.Ed असेल तरी चालेल. त्याचबरोबर TET paper 2 किंवा CTET paper 2 उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. म्हणजेच TET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे वर्ग सहावी ते आठवीकरिता शैक्षणिक पात्रतेबरोबर. वेतनश्रेणी शासकीय नियमाप्रमाणे. पद रिक्त होण्याचे कारण पदोन्नतीमुळे. आरक्षण खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. पदसंख्या एक जागा. सूचना: सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पद भरण्यात येईल. तरी सर्व गरजूंनी मुलाखतीकरिता रविवार दिनांक 11/8/2024, म्हणजेच 11 ऑगस्ट 2024ला सकाळी 11 वाजता संस्थेच्या कार्यालयात, केअर ऑफ श्री रेखचंद बारसिंगे, सुयोगनगर, मोरेश्वर पेट्रोल पंपच्या मागे, नवेगाव मूल रोड, गडचिरोली, तालुका जिल्हा गडचिरोली येथे स्वखर्चाने आवश्यक दस्तऐवजासह उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, ममता बहुउद्देशीय शिक्षण संस्था, गडचिरोली. जाहिरात क्रमांक 2. पाहिजेत. माऊली ज्ञानतीर्थमध्ये खालील पदे भरणे आहेत. अनुक्रमांक 1, विषय भौतिकशास्त्र, फिजिक्स, पदसंख्या दोन जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, विषय रसायनशास्त्र, पदसंख्या एक जागा. आरक्षण आहे यामध्ये अनुक्रमांक 1 आणि 2साठी.
STसाठी एक जागा आहे, अनुसूचित जमाती. SBC एक जागा, स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणजेच विशेष मागास वर्ग प्रवर्ग एक जागा, OBC एक जागा, अदर बॅकवर्ड क्लासेस एक जागा. मानधन 40% अनुदानित संस्था आहे. पात्रता MSc B.Ed, अनुभवास प्राधान्य, म्हणजेच दिलेल्या विषयात MSc असणे आवश्यक आहे. म्हणजेच या ठिकाणी MSc physics आणि MSc chemistry असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, विषय इतिहास प्लस भूगोल, पदसंख्या एक जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 4, विषय हिंदी एक जागा. अनुक्रमांक 5, विषय अधीक्षक एक जागा. या ठिकाणी अनुक्रमांक 3, 4, 5साठी आरक्षण लागू नाही, स्वयं अर्थसहाय्यित आहे. याकरिता मानधन त्यांनी दिलेलं आहे. मानधन 8,000 रुपये ते 10,000 रुपये राहील अनुक्रमांक 3, 4, 5 या पदाकरिता. पात्रता दिली आहे 3, 4, 5 या पदासाठी MA B.Ed, अनुभवास प्राधान्य आणि अधीक्षक या पदासाठी पात्रता आहे पदवी किंवा MSW. सूचना दिली आहे. सूचना क्रमांक 1, मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. 2, 40% अनुदानित पदासाठी 20 जून 2018 पूर्वीचे MSc B.Ed पात्रता पाहिजे. आलं का लक्षात? अनुक्रमांक 2, सॉरी, सूचना क्रमांक 2 लक्षात घ्या. 40% अनुदानित पदासाठी 20 जून 2018 पूर्वीचे MSc B.Ed पात्रता पाहिजे. त्यानंतर सूचना क्रमांक 3, मुलाखतीस वेळेवर उपस्थित राहावे. सूचना क्रमांक 4, डेमोच्या तयारीने यावे. म्हणजे कोणताही 11-12चा टॉपिक तुमच्याकडे तयार असणे आवश्यक आहे. त्या ठिकाणी तुमचा डेमो घेतला जाईल. मुलाखत स्थळ दिलं आहे माऊली ज्ञानतीर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, टाकळी कु, जिंतूर रोड, तालुका जिल्हा परभणी. मुलाखत दिनांक 31 जुलै 2024 सकाळी 10 वाजता. संपर्क करण्यासाठी संपर्क क्रमांक दिला आहे 9822768020. जाहिरात क्रमांक 3, श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ सलगर संचलित भाषिक कन्नड अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था, कन्नड भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था आहे. श्री सिद्धेश्वर हायस्कूल, कन्नड व मराठी माध्यम दोन्ही माध्यम आहे या ठिकाणी. सलगर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. शिक्षक पाहिजे. अनुक्रमांक 1, पद शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता BA किंवा MA B.Ed. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता पहा, BA B.Ed असेल तरी चालेल किंवा MA B.Ed असेल तरी चालेल. विषय दिला आहे हिंदी व समाजशास्त्र. माध्यम कन्नड व मराठी. संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून भरल्या जाईल. पदसंख्या एक जागा. अनुदानित व विना अनुदानित. तर या ठिकाणी संस्था अनुदानित आहे त्यांनी दिलेलं आहे. संस्था कशी आहे? अनुदानित आहे. शेरा इयत्ता नववी व दहावी या वर्गाकरिता. कोणत्या वर्गाकरिता शिक्षकाची नेमणूक होत आहे? इयत्ता नववी व दहावीकरिता. सूचना, टीप: कन्नड व मराठी माध्यमातून शिकवू शकणाऱ्या अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. मग उमेदवारांना असा प्रश्न पडू शकतो या ठिकाणी की कन्नड असलं तर चालेल की मराठी माध्यमातून शिक्षण असेल तर चालेल? तर या ठिकाणी दोन्ही माध्यमातून शिकवता येत असेल आणि अनुभव असेल अशाच उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. वरील पात्र अनुभवी इच्छुक उमेदवारांनी रविवार दिनांक 4/8/2024 म्हणजेच 4 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता स्वहस्ताक्षरातील अर्ज व मूळ प्रमाणपत्रासहित स्वखर्चाने मुलाखतीस प्रशालेत उपस्थित राहावे. सदर नेमणूक माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या मंजुरीच्या अधीन राहील. स्थळ आहे मुलाखतीचे ठिकाण श्री सिद्धेश्वर हायस्कूल, सलगर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. मुख्याध्यापक, शालेय व्यवस्थापन समिती, श्री सिद्धेश्वर हायस्कूल, सलगर. अध्यक्ष, श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ, सलगर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. जाहिरात क्रमांक 4, गव्हर्मेंट रिकग्नाइज, सरकार मान्यता. Green City School and Junior College, Saubhagyanagar, Hudkeshwar Road, Nagpur. अनुक्रमांक 1, पद शारीरिक शिक्षक. शैक्षणिक पात्रता BPEd किंवा खेळांचा अनुभव. अनुक्रमांक 2, पद लिपिक, क्लर्क. शैक्षणिक पात्रता मराठी व इंग्रजी टायपिंग व संगणकाचा संपूर्ण अनुभव. अनुक्रमांक 3, पद चपराशी किंवा शिपाई. शैक्षणिक पात्रता कमीत कमी नववा वर्ग पास. सूचना: वरील पदाकरिता उमेदवारांनी अर्ज, संपूर्ण कागदपत्र व एक पासपोर्ट साईज फोटोसह दिनांक 30/7/2024 म्हणजेच 30 जुलै 2024 मंगळवारला सकाळी 11 वाजता उपस्थित राहावे. जाहिरात क्रमांक 5, कै कडू पाटील चॅरिटेबल संस्था, Greenland Global School and Junior College. Teachers requirement, शिक्षक पाहिजेत. प्रायमरी विभागासाठी आहे, प्रायमरी विभाग, इंग्लिश विषय. सेकंडरी विभाग, विषय आहे English, math and social study. Higher secondary विभाग आहे, विषय English, math, history, chemistry, physics. सूचना आहे, information: apply with detailed resume and latest photo, latest photo. Email ID दिला आहे, ग्रीनलँड ग्लोबल स्कूल, ताल पिंपरी, सौखेडा, शेंदुरवादा रोड, तालुका गंगापूर, डिस्ट्रिक्ट संभाजीनगर. आणि हा मोबाईल संपर्क क्रमांक दिला आहे, 94, sorry, 9422233375. जाहिरात क्रमांक 6, walk in interview, AVEW Trust, Shatabdi English Medium School, Prashant Garden, Agaskhind, taluka Sinnar, district Nashik, via Devlali Camp, Bhagur Ghoti Highway. Contact number दिला आहे, दोन संपर्क क्रमांक. Interview will be conducted at the address, हा दिलेला वरचा ॲड्रेस आहे, या ॲड्रेसवरच इंटरव्ह्यू होणार आहे, from 10:30 AM to 4 PM within 8 days. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 8 दिवसाच्या आत दिलेल्या ॲड्रेसवरती, वेळ दिला आहे 10:30 वाजेपासून 4 वाजेपर्यंत मुलाखत घेतल्या जाईल, इंटरव्ह्यू घेतल्या जाईल. सिरियल नंबर 1, सब्जेक्ट, विषय प्रायमरी. क्वालिफिकेशन आहे HSC D.Ed oblique BA B.Ed. Vacancy आहे एकूण चार जागा. सिरियल नंबर 2, मॅथ ऑब्लिक सायन्स. विषय दिला आहे math oblique science, qualification MSc B.Ed, एक जागा. सिरियल नंबर 3, विषय आहे हिस्ट्री ऑब्लिक जॉग्रफी, इंग्लिश मिडियममधून झालेलं पाहिजे. क्वालिफिकेशन आहे BA oblique MA B.Ed, एक जागा. सिरियल नंबर 4, subject craft oblique art, qualification CTC oblique ATD, vacancy 1+1. त्यानंतर आहे serial number 5, subject sports, qualification BA BPEd, एक जागा. म्हणजे या ठिकाणी सिरियल नंबर 4 पहा, क्राफ्ट अँड किंवा आर्ट, क्राफ्ट किंवा आर्ट यामध्ये दिलेलं आहे CTC oblique ATD, CTC one vacancy plus ATD one vacancy. त्यानंतर आहे information: candidates having fluency in spoken and written English with well experience will be preferred. Freshers can also apply. Good salary with free bus facility and mediclaim facility. यामध्ये पहा, सुविधासुद्धा दिलेली आहे. आकर्षक वेतन, त्याचबरोबर बस सुविधा मिळणार आहे आणि मेडिक्लेमसुद्धा होणार आहे. Executive Trustee, Amruta Vaishnavi Education and Welfare Trust. जाहिरात क्रमांक 7, नाशिक ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ, Brahma Valley Group of Institutions, पालिका बाजार complex, near railway booking office, Canada Corner, Nashik 422005. Recruitment. Applications are invited for following teaching post. खालील पोस्टसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. College of Arts, Commerce and Science, तिन्ही शाखेचं कॉलेज आहे. Arts, Commerce and Science department, Arts, Commerce and Science. Post आहे assistant professor. Qualification MA किंवा MCom किंवा MSc plus NET किंवा सेट किंवा PhD. Post एकूण जागा 10. त्यानंतर डिपार्टमेंट आहे लायब्ररी. पोस्ट आहे लायब्ररियन. क्वालिफिकेशन आहे MLib plus NET किंवा नेट नसेल तर सेटसुद्धा चालेल. पोस्ट एकूण दोन जागा. त्यानंतर खाली पहा, Public School and Junior College. Department आहे अकॅडमिक. पोस्ट आहे टीचर्स. विषय आहे इंग्लिश, मॅथ्स, सायन्स. ब्रॅकेटमध्ये पहा, PCMB, Physics, Chemistry, Maths, Biology, SST, Social Studies. Qualification आहे BA oblique BCom oblique BSc plus B.Ed with 2 year experience. म्हणजे या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलं आहे BA किंवा BCom किंवा BSc plus B.Ed, त्याचबरोबर अनुभव 2 वर्षाचा. पोस्ट आहे एकूण 30 जागा आहे. डिपार्टमेंट हॉस्टेल. पोस्ट आहे रेक्टर. क्वालिफिकेशन आहे 10th किंवा 12th पास. पोस्ट आहे एकूण 10 जागा. त्यानंतर खाली पहा, College of Education, B.Ed, Bachelor of Education department. Post आहे principal. Qualification M.Ed plus NET किंवा सेट किंवा PhD. म्हणजेच M.Ed plus NET किंवा M.Ed plus set किंवा M.Ed plus PhD. Post एक जागा आहे प्रिन्सिपलची. त्यानंतर आहे डिपार्टमेंट एज्युकेशन. पोस्ट आहे असिस्टंट प्रोफेसर. क्वालिफिकेशन आहे MA किंवा MSc किंवा M.Ed with NET किंवा सेट. एकूण पाच जागा आहे. सूचना आहे एक, attractive salary for deserving candidates as per seventh pay दोन, कॉन्व्हेंट कॅन्डिडेट प्रिफरेबल. तीन, application to be sent to following address or email within 7 days from date of publication of the advertisement. Address दिला आहे सेंट्रल ऑफिसर, पालिका बाजार complex, near railway booking officer, Sharanpur, Trimbak link road, Canada corner, Nashik 422005. Contact number आहे आणि हा फोन नंबर आहे. ईमेल ॲड्रेस दिला आहे doctor Dhanisha Pangavane Patil, vice president, mister Gaurav Pangavane Patil, general secretary. जाहिरात क्रमांक आठ, श्री विलेपार्ले केलावनी मंडल. ॲड्रेस, फोन नंबर दिला आहे. Walk in interviews for following various positions at Ayurveda City Clinic, Shirpur. Ayurveda city clinic शिरपूरच्या जागा आहे हॉस्पिटलच्या. Eligible candidates to walk on 1/8/2024, म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला इंटरव्ह्यू आहे, at 9:30 AM, सकाळी साडेनऊ वाजता, at SVKM's NMIMS, deemed to be university, Babulde, bank of Tapi river, Mumbai Agra road, Shirpur, district Dhule. Pin दिला आहे 425404, sorry, 05. Interested candidates should walk in with application, biodata along with the original and certified copies of all necessary documents. सांगितल्याप्रमाणे सर्वच डॉक्युमेंट्स आवश्यक सोबत घेऊन जायचे आहे. Serial number one, name of the post consultant Ayurveda. Ayurveda consultant म्हणून पोस्ट आहे. In-charge of clinic. Number of post एक जागा आहे. मिनिमम क्वालिफिकेशन, कमीत कमी शिक्षण आहे MD/MS AY. Serial number दोन, नेम ऑफ पोस्ट फार्मॅसिस्ट, एक जागा आहे. Minimum qualification D Pharm, diploma in pharmacy. Serial number three, name of the post X-ray technician, एक जागा आहे. Minimum qualification diploma in X-ray technology. Serial number four, name of the post lab technician, म्हणजेच लेबॉरेटरी टेक्निशियन, एकूण दोन जागा आहेत. Minimum qualification diploma in medical laboratory technology or BSc in lab technology किंवा BSc in laboratory technology. Serial number five, name of the post Panchakarma therapist, male, पुरुषाची जागा आहे. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. Minimum qualifications HSC trained Ayurvedic oblique Panchakarma therapist. Serial number 6, name of the post Panchakarma therapist female, एक जागा. यासाठी सुद्धा क्वालिफिकेशन आहे HSC trained Ayurvedic oblique Panchakarma therapist. Chief Executive Officer. जाहिरात क्रमांक 9, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडल्स, श्री शिवाजी Institute of Engineering and Management Studies, Parbhani engineering कॉलेजची जाहिरात आहे. कॉलेजची website, email address, phone number, mobile number दिला आहे. Requirement: applications along with documents and two passport size photographs are invited for filling up various teaching posts in departments oblique subjects. Serial number 1, department oblique subject. विषय दिला आहे Computer Science and Engineering. Number of post एक जागा. Educational qualification ME, Master in Engineering or MTech, Master of Technology. Serial number 2, department आहे सिव्हिल इंजिनिअरिंग, एक जागा. क्वालिफिकेशन आहे ME oblique MTech. Serial number 3, department Mechanical Engineering, एकूण दोन जागा. Qualification ME oblique MTech. Serial number 4, department Electrical and Electronics Engineering, एक जागा. Qualification ME oblique MTech. Serial number 5, विषय आहे किंवा department English. Number of post एक जागा आहे. Educational qualification MA English. Information: the application should reach to the institute within 7 days from date of advertisement. Pay scale and educational qualification as per the norms of Government of Maharashtra, BATU and AICTE. Application can also accepted on email. Shri Prakash Solanke, President. Shri Satish Chavan, Secretary. Shri Anil Nakle, sorry, Nakhate, Joint Secretary. Doctor Anand Patrikar, Director. जाहिरात क्रमांक 10, walk in interview. Asha Vaibhav Cooperative Credit Society Limited, Cooperative Credit Society Limited, register पत्ता 4/5, New Ratnadeep Society, Amboli Caesar Road, Andheri West, Mumbai 400058. Sorry, सामील व्हा भविष्य निर्माण करणाऱ्या संस्थेमध्ये. स्थान उमरेड, रामटेक, इंदोरा, हुडकेश्वर, हिंगणा, नागपूर. अनुक्रमांक 1, पद सहाय्यक शाखा व्यवस्थापक, ABM.
संख्या एकूण पाच जागा. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवीधर, म्हणजे जे कोणी ग्रॅज्युएट आहे त्यांना सुवर्णसंधी आहे. सहाय्यक शाखा व्यवस्थापक पद आहे, एकूण पाच जागा. अनुभव: सोसायटी बँकिंग व फायनान्स क्षेत्रातील या पदाचा किमान 2 ते 3 वर्ष अनुभव. अनुक्रमांक 2, सेल्स एक्झिक्युटिव्ह. पदसंख्या एकूण 10 जागा. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवीधर. अनुभव: फ्रेशर किंवा सोसायटी बँकिंग व फायनान्स क्षेत्रातील या पदाचा किमान 0 वर्ष ते 2 वर्ष अनुभव. अनुक्रमांक 3, कॅशियर. पदसंख्या एकूण पाच जागा. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवीधर. अनुभव: फ्रेशर किंवा सोसायटी बँकिंग व फायनान्स क्षेत्रातील या पदाचा किमान 0 वर्ष ते 2 वर्ष अनुभव. अनुक्रमांक 4, पद क्लर्क. एकूण पाच जागा. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवीधर. अनुभव: फ्रेशर किंवा सोसायटी बँकिंग व फायनान्स क्षेत्रातील या पदाचा किमान 0 वर्ष ते 2 वर्ष अनुभव. सूचना: वरील पदासाठी इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडाटा आणि फोटोसह खालील दिलेल्या पत्त्यावर उपस्थित राहावे. दिनांक 29 आणि 30 जुलै 2024, सोमवार आणि मंगळवार. वेळ सकाळी 9:30 ते दुपारी 5 वाजेपर्यंत. पत्ता: व्यंकटेश गोल्ड केअर, पहिला मजला, स्वावलंबी नगर, पडोळे लेआउट, सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या बाजूला, ring road, Nagpur 440022. Email address, mobile number आणि ह्या खालीसुद्धा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर दिला आहे. तर या व्हिडिओमध्ये एकूण 10 जाहिराती पाहिल्या आहेत. या सर्व जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात, म्हणजेच आज दिनांक 27 जुलै 2024ला प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.